व्यासपीठावरचे सगळे मान्यवर भारतीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आम आणि अन्य सगळे पाठिंबा देणारे पक्षांचे सरकारी मोठ्या उपस्थित असलेले आपण सगळे दुवर अनेकदा मी जिल्ह्यामध्ये येऊन गेलो पहिल्यांदा आज इथे आठवण मी काढत होतो तेव्हा गवत पाटील एकोणीसशे साली मी पुण्या कॉलेजमध्ये शिकत होतो संतराव चव्हाणांच्याबद्दलचा प्रचंड आदर रामाच्या मनामध्ये होता संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती हे मराठी राज्य व्हावं यासाठी अनेकांनी संघर्ष केला केली शेवटी चव्हाण साहेबांच्या विचारांना नेतृत्वानं जवाहरलाल नेहरूंनी ने मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा की ज्या दिवशी प्रत्यक्ष हे महाराष्ट्र राज्य जाहीर करायचं होतं तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ आम्ही सगळे तरुण विद्यार्थी या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी अतिशय आक्रमक अशा पद्धतीनं त्या तळव सहभागी झाले होते जेव्हा जाहीर झालं एक वेळेचा राज हे राज्य होईल ते जाहीर करण्याच्या भूमी ज्यांच्या कर्तृत्वानं हे महाराष्ट्र राज्य बनणार आहे ते, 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 ते संतरा चव्हाण एक वेळेला सकाळी नऊ वाजता शिवनेरीवर येणार आहे आणि शिवनेजीला ते घोषणा करतील आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये दे अधिकृत फरणाने जाहीर करते बातमी आम्हाला समजली त्याने फारसा मिळाली निर्णय घेतला शिवनेरी जायचं आणि रात्री दोन वाजता आम्ही निघालो पुण्यातनं कॉलेजच्या हॉस्टेलवरनं आणि शिनेरीला आयुष्याचा फायदा हा जुन्नरचा माझा दौरा होता आणि त्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती करणारा थोडखोरीच महाराष्ट्राचा ज्येष्ठ नेता त्यांचं दर्शन घेण्याची संधी या जुन्नर तालुक्यामध्ये आम्हाला लोकांना मिळाली ही गोष्ट आयुष्यात आम्ही विसरू शकत नाही भाग्य एकच आहे नंतरच्या काळामध्ये त्याच महाराष्ट्र राज्याच नेतृत्व करण्याची संधी जनतेनं तीन चार वेळ दिली मी स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून आलो 私は、私の意見を聞いてます。私たちは、私たちの意を聞いています。たいます。私たちは、私たちの意見を聞ていまの意見を聞いす。私の意見を聞いてを聞いています。私たて या सगळ्या सर्थे संस्थांच्यामध्ये काम करून जनतेचं दुखणं मांडायची संधी ही जनतेने मला दिली आणि अनेक लोक आमच्या सहकारी घेते आल्याच्यानंतर निवृत्ती शेठ शेळघर यांची आठखण झाली जांभळ शेठ तांब्य श्रीकृष्णतामने त्यांचं नाव पण धांबळ साहेब नाव म्हणायचे त्यांची वेळ झाली रामचंद्र फाटीरावची हजेगावचे गुंजाळ ठाण्याला राजेशी म्हणून एक आमदार होते तर ते होते जिंदाचे ते आमच्यावर होते दसऱ्याचे काकडे होते विलासावेळी चावले होत्या आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व चावले हे आम्हाला लोकांच्याही काम करत होते या सगळ्यांच्यावर काम करण्याची संधी मला स्वतःला मिळाली हयात नाही त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला जे हया ते त्यांचा विजय या ठिकाणी करता येईल एक नाव विसरलं आणि ते नाव विसरले की कृष्णराव जाऊ दे कृष्णराव म्हणजे या तालुक्याने आदिवासी समाज असला आमदार हा मठा मर्शांनी करून दिला आणि तेही आम्हाला लोकांच्या त्या काळामध्ये असतात आणि जुन्नर लावल्याच्या नंतर जुने आठवून येतात जुने कार्यक्रम असतात आणि अनेक गोष्टी आठवतात जुन्नर मगाशी बोलत असताना जुन्ही म्हणून विजय केला त्याची जुनी म्हणजे भारी असते तिकडे साधे असले नसते मला आठवतं आहे की धरणाच्या पूजेच्यासाठी यशवंत चव्हाण आले आणि त्यांच्यावर आलो पूजेच्यासाठी यशवंत बसले त्यांच्या हातात ताट होतं ता शेतकऱ्यांची जमीन त्या धरणाच्यासाठी घेतली होती त्याचं नुकसान भरसायचं काम राहिलं होतं एक माउली खाली मिळली आणि यशवंतराव चव्हाणांच्या हातातलं ते ताट त्यांनी हिसकून घेतले माहिती आहे का जुन्या लोकांना माहीत असत ते ताट हिसकून घेतलं आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी जरा संकटात गेला पण आम्ही सगळ्यांनी नंतर लक्ष घातलं आणि शेवटीचे फोजन झाले आज जुन्नर तालुक्यात जर नजर जातील तर त्या जुन्याचा चेहरा बदलला इथे उत्तम शेती करतात उसाची लागवड करतात केळी करतात मुंबईच्या बाजारात नाही तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम रीतीने तयार करून आज माझ्या जिल्ह्याचा शेतकरी देशाची गरज वागवण्याचं ऐतिहासिक काम मोठ्या प्रमाणात करू शकतो हा या जिल्ह्याचा शहर आहे आणि मला आनंद आहे की जी काय धरणं झाली त्याची निर्माण्यापेक्षा धरणाचं भूमिपूजन हे माझ्या हातून झालेली आहे जी काय धरणं झाली त्याचं भविष्य धरण्याचा नेहमी नाही माझ्या शैलीने झालेला होता आणि त्यामुळं जुन्याचा चेहरा बदलला एक काळ असा असायचा की मुंबईचा प्रभाव वारकेत बायकाला वारकेत आमचे जुन्याचे सहकारी त्या ठिकाणी अधिक असायचे माझ्या घरी शेतीमध्ये आमची दाखवण्याची बाब होती मोसंबीची बाब होती आणि भाजी फायदा असायचा तरी एखाद्या सांगा सुट्टी असली तर आई सांगायची की हा माल मुंबईला घेऊन जा आणि जे कोणी हुंदे केले चालतील धवले म्हणून काही नाव विसरून त्यांच्याकडे हा माल घेऊन द्या जावं लागायचं ते जावं लागायचं तिथे गेल्याच्या नंतर माल द्यायचा आणि आनंद कशाचा व्हायचा ज्यांच्याकडे जर काही आदर्शात जागा असेल त्यांच्याकडे माल द्यायचा मला ती एक झाल्याच्या नंतर मुंबईच्या कुठल्या तरी थेटरमध्ये एखादा सिनेमा आम्हाला दाखवायची एक कप चहा आणि सिनेमा आम्ही जो खुश होऊन जायचो ते जुन्याही लोकांच्या भाऊन करणे आज ते आहे पण सामान कमी आहे आणि जे चांगलं काम करतात त्यांच्याविरुद्ध सत्याचा गैरवापर केला जातो आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते ती लोकशाहीची जबाबदारी आहे पण कुणीच्या तक्राची त्या चा तक्राराची नोंद घ्यायची आणि राजकीय दृष्ट्या वेगळा विचार असेल तर त्याच्याविरुद्ध खचले व्हायचे माझ्या वाचनात आलं यांना अटक केली माहिती आहे ना त्याची चुकीचा धंदा केला त्यांनी मुंबईच्या मार्केटमध्ये फळांची विक्री जास्तीत जास्त नाव आहे कोणत्या आहे हा जर विचारलं तर फॅन्स नाव घेतला आणि जसं महाराष्ट्रातली फळं नाही भारताच्या बाहेरची सुद्धा आणि इथली फळं भारताच्या बाहेर वाचवण्याच्या संबंधीचं आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्तृत्व जगाला दाखवण्याचं काम हे माणसाली करतात केवळ त्यांची विचारधारा आम्हाला लोकांच्या जवळ आहे आणि म्हणून त्यांना धारा शिकवायचा निकाल अशा राज्यकर्त्यांनी हे राज्यकर्ते लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार अडचणीच्या माणसासाठी द्यायचा असतो પણ એ લોકો અડચણી નિર્માણ કર્યા છે લખા ખસે ઝારખંડ નાવાચ છે રાજ્ય અને ત્યાં આદિવાસી મુખ્યમંત્રી હતા ઝારખંડની રાજધાની રચી ત્યાં રીતે એક સંમેલન હતું આદિવાસી आणि त्याच्यामध्ये आदिवासींच्या काही मागण्या मांडण्यात आल्या आणि त्या केंद्र सरकार करायचं म्हणून झारखंडच्या आदिवासी उठ्याने केंद्र सरकारवर मोदी साहेबांच्या टीका केली लोकशाहीमध्ये टीका करायचा अधिकार आहे मी तुमच्या करू शकतो तुम्ही माझ्या करू शकतो चुकीचं असेल तर उत्तर द्यायचा अधिकार आहे मुख्यमंत्र्यांनी टीका केली तो प्रश्न मांडला त्या प्रश्नाची सोडवणूक त्यांना वाजवला अस मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा दुखणं मांडतो आणि ते दुखणं सुटत नाही म्हणून त्यांच्यावर टीका करतो तर त्याला तुरुंगावर येतात दिल्ली ही देशाची राजधानी आहे दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांचं नाव अरविंद केजरीवाल साधा माणूस आहे अतिशय कामाचा माणूस आहे आम्ही लोक बघतो दिल्लीमध्ये की शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी काही चमत्कार केला आम्ही बघतो दिल्लीमध्ये कुठल्या आजारी माणूस असे तर त्याला उभा करण्याच्यासाठी दिल्ली सरकारने जी काही भावलं असेल ती देशात इथं कुठंही नाही आहे आणि त्यामुळं त्याचं काम हे बघण्याच्यासाठी भारताच्या अन्य राज्यातून लोक येतात पण भारताच्या बाहेरून सुद्धा त्याचं काम वागण्याच्यासाठी लोक येतात असा कर्तृत्व मुख्यमंत्री आहे पण त्याचा एक स्वभाव आहे स्वस्त नाही की बोलायचं स्वस्त बोलायचं आणि मोदी साहेबांचं एखाद दुसरं धोरण फसलं नाही त्याच्यासाठी त्यांच्यावर टीका ठेवली केली आज अरविंद केजरीवाल राहते देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगात महाराष्ट्र हुकूम करायचं नाही कुठं चाललं आहे दोन उभ मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं त्यांच्या सहकार्यांना यांना तुळून टाकलं आणि काल प्रधानमंत्री करायला सांगत आहेत की ही जे निधी वगैरे जे आहे त्याचा एक टक्कासुद्धा मी वापर करत नाही आणि एक टक्कासुद्धा करत नसाल पण कुणाच्या करता हे महत्व असेल जे राज्यकर्ते लोकांचे प्रतिनिधी आहेत लोकांचा ज्यांचा विश्वास आहे त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकत असाल ते एक चक् असून नाही तर आणखीन काय असतो याचा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर लागले आणि त्याचा परिणाम त्यांचा हल्ली माझ्या फार राग आहे काही त्यांनी भाषण केलं होतं शरद पवारांच्या मोर्चाला धरून मी राजकारणात आलो हे त्यांनी काही सांगितलं होतं आणि काळ काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्वस्थ आहे तो गेल्या पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो आहे सरकारी खराब आहे सरकारला अडचणीत आणतो आहे आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे ते म्हणजे त्यांचं भाषण मी वाचलं ती घरी जाऊन ते ऐकलं आत्मा अस्वस्थ आहे खरं आहे तर अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुःख मानायचं जाते तर त्यासाठी आज अस्वस्थ हा उदाहरणार पाहिजे आज शवंडे शवंडे सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आली लोकांना संसार पंच करणं अवगत आहे आणि त्यासंबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर शंभर वेळेला ही अस्वस्थता मी दाखवण्याची अस्वस्थवर चालू नाही कारण अडचणीच्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सवलणं करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतराव चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी चर्तव करणार महागाई वाढी नाही दोन हजार चौदाला प्रधानमंत्री पहिल्यांदा मंत्री होण्याचा अर्ज दिले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला सहा महिन्याच्या मी तेलाचे भाव खाली आणतो किती आणले किती आणले याविषयी वाजे दुफत वाजे त्यावेळेला त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली ते आमच्या आया बहिणी स्वभाव करणं अवघड झालं पण सिलेंडरची किंमत ही वाजली आहे हे वाचन मोदींनी हो केलं मला सहा महिन्याच्या मी सिलेंडरची किंमत कमी करतो कर एवढंच नाही त्यांनी सांगताना असं सांगितलं मातादा या महावीर सिलेंडरला नमस्कार करा आणि नंतर जा लोकांना खरं वाटलं हे ग्रस्त किमती कमी करतील वाटलं लोकांनी मतं दिली आणि पहिली जी किंमत होती त्याची दुफद किंमत आज या देशातील वगिने प्रत्येक व्यक्ती आज सिलेंडरच्या संबंधीचे केली खताचे भाव आले औषधाचे भाव आले कशाचे भाव आले ज्या ज्या गोष्टी संसाराला लागतात ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात त्या प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राजूतीत वाजले आणि ते सांगतात की महागाईच्या उद्यान तुम्ही लोकांनी काय प्रश्न विचार शरद पवारांनी काय केलं आणि चौदा दोन हजार चौदापासून आजपर्यंत हो दहा वर्ष सत्य तुम्ही आहात मी नाही सत्य तुम्ही उत्तर द्यायचं काय तुम्ही केलं पण स्वतः उत्तर देण्याच्या तयारीत नाही दुसऱ्यांच्या टीकाची भारी करणं म्हणजे एक कमी कार्यक्रम आज ते त्या ठिकाणी करतो त्यांनी टीका केली राहुल गांधी काय म्हणतात शहाजादे त्यांचा उल्लेख शहाजादेव म्हणून करतात हे शहाजादे क्या करेंगे कैसे करेंगे असं बोलतात त्यांच्यासमोर प्रधानमंत्र्यांना काहीतरी वाचलं पाहिजे हे शहाजे म्हणतात राहुल गांधी त्यांच्या तीन भेऱ्यांनी दे देशाची ते वाटते जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी तेरा वर्ष तुरुंगामध्ये होते सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाहीचं राज्याची खबरदारी घेतली विविध क्षेत्रामध्ये देश पुरं जाईल यासाठी भावना त्यांच्यासाठी राहुल गांधींच्या आधी इंदिरा गांधी हो गरिबी घालवण्याच्यासाठी आणि देशाच्या गरीब माणसाच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची भराकार केली त्यांची हत्या झाली संसार वृद्ध होईल अशी स्थिती राहील त्याच्यानंतर त्यांचे वडील राजीव गांधी आधुनिकतेचा स्वीकार करून हा देश पुरे राहावा यासाठी प्रयत्नांची फरक असता त्यांनी केली एक दिवशी दक्षिणात गेल्याच्या नंतर लांब फ्वेत त्यांच्या शरीराच्या सिंदरदार गेल्या ते वाजले गेले तेव्हा होता त्याग केला वजी आजोबा आई आजी या सगळ्यांनी देशाच्यासाठी त्याग केला आणि त्या राहुल गांधींनाही विचारतात शहादा त्याग आहे किंवा या शहाजाद्यांनी देशाचं दुखणं समजण्याच्यासाठी कन्याकुमारी फासून काश्मीरपर्यंत स्वाई सेवन देशाचा दौरा केला स्वाई म्हणून पाऊस काही वगितलं नाही आणि वडितलं काय जाताना रस्त्याने रस्त्याने शेतकऱ्यांना भेट तरुणांना भेट आया बहिणींना भेट त्यांचं दुःख समजून घे आणि उद्याचं देशाचं संकट हे दूर करण्याच्यासाठी काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत याबद्दलचा अभ्यास या तरुण माणसाने या वयात केला त्याचं कौतुक करणं सोडला तर त्याला शहा झाला म्हणून त्याची किंगल करण्याची भूमिका देशाचे प्रधानमंत्री करतो प्रधानमंत्री पद हे अत्यंत महत्त्वाचं पद असतं ते देशाचं पद असतं त्याची प्रतिष्ठा ठेवायची असते ती प्रतिष्ठा ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे तयार आहोत पण त्या फावशी व्यक्ती खोच्या गोष्टी सांगत असेल चुकीच्या गोष्टी मांडत असेल चुकीच्या भजन टीकाची भज करत असतील आणि देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचा त्यांना विस्मरण होत असेल तर अशांच्या हातातून सत्ता काढणं हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल आणि तो घ्यायचा असेल उद्या मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर जे काही तुमच्या सवय मशीनी त्याच्यामध्ये कोल्यांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस तिचं वचन दाबणं त्याला मोठ्या मताने विजय करणं <laughs> आणि महाराष्ट्राची सगळी शक्ती एकत्र करून देशाच्या राजकारणामध्ये बदल करण्याच्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हा निकाल अवसर सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक होत असते आम्ही लोक देशाच्या कानात भर चिंच मोदी साहेब म्हणतात माझ्याबद्दल हा आत्मा चढवय चिंत तरी ठीक आहे लोकांचे दुःख बघून चढ आणि ते चढवडेल त्याची काही मला चिंता नाही पण एक खात्री देऊ शकतो की काही किंमत द्यावी लागली तर चालेल आम्ही कधी रासाय बनलो महाराष्ट्र कधी रासाय बनवू शकत नाही महाराष्ट्र कधी स्वाभलिबनाशी चंद्र करू शकत नाही ज्यांनी फोदाफौजीचं राजकारण केलं गजाची बांठ फोली सहकारी होते अनेकांना अनेक वर्ष काम करायची संधी ज्यांना दिली त्या लोकांना होलं अनेक वेगळं फोदाफौजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न आज वाजी फवाने करताय हे राज्याच्या हिताचं नाही आणि ते हिताचं नाही त्यांना खऱ्यासारखं बाजूला टाकणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि तेच काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी तुम्ही कराल एवढी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द होतो